Credence book of world रेकॉर्डमध्ये नोंद झालेली पहिली digital media press media live.
आपण पाहत आहात PRESS MEDIA LIVE.
कोरळवाडी, आपटा तालुका पनवेल यांच्या मागण्या मान्य केल्यामुळे आमरण उपोषण स्थगित करण्यात आले. उपविभागीय अधिकारी पनवेल पवन चांडक यांच्या हस्ते आदिवासी कुटुंबांना रेशन कार्डचे वाटप करण्यात आले असून चार दिवसात पाईपलाईन टाकून कोरळवाडीवर पाणी पोचणार. दिनांक चार अकरा दोन हजार पंचवीस रोजी स्वतः उपविभागीय अधिकारी रस्त्याचा आढावा घेऊन रस्त्याचे काम पूर्ण करण्याचे आदेश देणार. आदिवासी जमिनी संदर्भातील प्रलंबित असलेल्या रेस्टोरेशन ऑर्डर्स नायब तहसीलदार शेलार यांनी आदिवासी कुटुंबांना दिल्या. सामाजिक कार्यकर्ते संतोष ठाकूर, अध्यक्ष ग्रामविकास संवर्धन सामाजिक संस्था यांच्या नेतृत्वाखाली आज बुधवार दिनांक एकोणतीस दहा दोन हजार पंचवीस रोजी आयोजित करण्यात आलेल्या अमरण उपोषणाच्या बैठकीमध्ये आपटा ग्रामपंचायत हद्दीतील जलजीवन मिशन योजनेतील पाणी पुरवठा योजनेअंतर्गत असलेल्या कोरळवाडी आणि इतर वाड्यांचे पाईपलाईनचे काम पुढील चार दिवसात पूर्ण करून देण्याचे आश्वासन पाणीपुरवठा विभागाचे उपअभियंता पनवेल यांनी केले. दिनांक चार अकरा दोन हजार पंचवीस रोजी स्वतः उपविभागीय अधिकारी पवन चांडक यांच्या हस्ते त्याचे लोकार्पण होणार आहे. कोरळवाडीवरील सर्व कुटुंबांचे अंत्योदय योजनेतील पिवळे रेशन कार्ड देण्यात आले. तसेच राहिलेल्या कुटुंबांचे रेशन कार्ड थोड्या दिवसात देण्यात येणार आहे. कोरळवाडीला जाणाऱ्या रस्त्याची दुरावस्था पाहण्यासाठी उपविभागीय अधिकारी यांनी सार्वजनिक बांधकाम विभाग यांच्या टीमसोबत पाहणी दौरा ठेवला असून त्याच दिवशी योग्य ते आदेश दिले जातील असे आश्वासन देण्यात आले. सदरहू बैठकीस उपअभियंता पाणीपुरवठा विभाग, नायब तहसीलदार पुरवठा विभाग, सामाजिक कार्यकर्ते स्वप्नील भोवड उपस्थित होते. ॲड राजेंद्र मडवी यांनी सर्वांचे आभार मानले. माहिती अधिकार कार्यकर्ते काशीनाथ जाधव, दिलीप मोरे, सुभाष मेहतर, सुभाष फडके, वाजिद शेख, रोहित धमाल, गणेश थोरवे, लाडिवली ग्रामपंचायत सदस्य महेश पाटील, ग्रामस्थ बी एस कुलकर्णी, गुरुदास वाघे, संतोष पवार आदी कोरळवाडी, आपटा ग्रामस्थ उपस्थित होते. प्रेस मीडिया लाईव्हसाठी रायगड जिल्हा उपसंपादक सुनील पाटील.
दादा, तुम्ही आज उपोषणाला बसला होतात, आज नेमके तुमचे मुद्दे काय होते?
ग्रुप ग्रामपंचायत आपटा अंतर्गत चौदा ते पंधरा आदिवासी वाड्या आहेत. आपटा ग्रामपंचायतने कधीच त्यांच्याकडे लक्ष दिलं नाही आणि त्याच्यामुळे हा परिणाम भोगावा लागतोय. कोरळच्या आदिवासी वाडीमध्ये ज- जलजीवन को- अ, साठी दीड कोटी निधी आला होता. दीड कोटी निधी आल्यानंतर त्याचा पाठपुरावा कोणत्याही स्वरूपाचा न करता, हेटवण्याची नळ जोडणी न करता ही योजना राबवण्यासाठी प्रयत्न करण्यात आले. त्यामुळे ही योजना अर्धवट अवस्थेत राहिली. त्यानंतर सारसई विभागामध्ये आठ ते नऊ आदिवासी वाड्या आहेत. त्या आदिवासी वाड्यांमध्ये विहिरीचं काम अर्धवट स्वरूपात आहे, लाईन अर्धवट स्वरूपात आहे. एम I D सीचं कनेक्शन हे अधिकृतरित्या एम I D सीद्वारे घेण्यात आलेलं नाही आहे. त्यामुळे ते योजना तिथे अर्धवट स्वरूपात बाकी आहे. आपटा ग्रामपंचायतची अवस्था सुद्धा त्या अशीच आहे, कारण हेटवण्याचं पाणी आपटा ग्रामस्थांना एक ते दोन दिवसाच्या नंतर येतं आणि पाण्याचा तुटवडा ही टंचाई तिथे बघायला मिळते. त्यामुळे जल जीवन मिशन योजना ही असफल योजना म्हणून ग्रामस्थ आम्ही त्यांच्यावर नाराज आहोत. शासकीय अधिकाऱ्यांकडे वारंवार पाठपुरावा करून सुद्धा त्यांनी याच्याकडे कोणतंही लक्ष दिलं नाही. ग्रुप ग्रामपंचायत आपटामध्ये ग्रामसेवक किंवा सरपंच आणि सदस्य यांचा भ्रष्टाचार सामोरा आलेला होता. त्यांच्या ऑडिट रिपोर्टमध्ये लेखापालन ते लिखित स्वरूपात दिलं सुद्धा आहे. त्याची चौकशी विस्तार अधिकारी महेश गाबाडे साहेबांनी केली होती. त्याच्यावर सुद्धा गटविकास अधिकारी यांनी अजूनही अहवाल सादर न केल्यामुळे कोणतीही कारवाई केली नाही. तर आपटा ग्रामपंचायत ही भ्रष्ट ग्रामपंचायत असताना आदिवासी समाजाकडे दुर्लक्ष केलं गेलं, इतर समाजाकडे दुर्लक्ष करण्यात आलेलं आहे. त्याच्यामुळे सगळे आपटा ग्रामस्थ नाराजी व्यक्त करतात.
PRESS MEDIA LIVE news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.